नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हीलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. आज आपण इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन जाणून घेणार आहोत. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai हा चॅनल युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. आज आहे 15 जून 2025, म्हणजेच आज सूर्यदेव जे आहेत ते मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आज मिथुन संक्रांती आहे, जी रात्री 12 नंतर ऑलरेडी 15 जून सुरू झाल्यानंतर सुरू झालेली आहे. हो, आज मिथुन संक्रांती आहे. आपल्या सगळ्यांना मकर संक्रांती माहिती आहे आणि मकर संक्रांती ही जास्त फेमस आहे. परंतु मिथुन संक्रांती म्हणजे काय किंवा मिथुन संक्रांती देखील असते हे खूप कमी लोकांना माहिती असावं. तर आज आपण आपल्या InfoGodSwamiAai channel through जाणून घेऊयात की काय आहे मिथुन संक्रांती, त्याचं महत्त्व काय आहे, शुभमुहूर्त काय आहे, पूजा व्रत काय आहे आणि का करायचं आहे मिथुन संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांचं पूजन आणि ह्याचं व्रत केलं तर काय फायदे आहेत, काय पुण्य आपल्याला लाभू शकतं हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, जसं मकर संक्रांतीचं जसं एक महत्त्व आहे की मकर संक्रांतीच्या वेळेस सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात व उत्तरायण सुरू होतं, तसंच मिथुन संक्रांतीचं पण महत्त्व आहे की सूर्यदेव जे आहेत ते मिथुन राशीमध्ये प्रवेश करतात आणि त्याच वेळेला किंवा त्या दिवसाला मिथुन संक्रांती असं म्हणलं जातं. हाच दिवस गंगा स्नान, दान धर्म आणि तपासासाठी अतिशय शुभ मानला जातो. दान धर्म आणि तपास, तपास म्हणजे तप करणारे तपस्वी आणि त्यांना त्यांचा जो कार्यकाळ असायचा म्हणजे तपस्व्यांचा, त्याला तपासा असं म्हणलं जायचं. म्हणजे तपासा आपल्याला वाटू शकतं की म्हणजे काय, तर तपस्वींची एक फंक्शनल अशी कार्यप्रणाली असते की ज्याला तपासा म्हणलं जातं तपस्वींची. आणि तेच लोक तपस्वींना दानधर्म करणे आणि त्यासाठीचा जो योग्य कार्यकाळ आहे किंवा जो मुहूर्त आहे वर्षभरातला तो मिथुन संक्रांती. म्हणजे जर कुठल्या योग्याला, कुठल्या तुम्ही योग साधना करणाऱ्या व्यक्तीला, ब्राह्मणाला आत्ताच्या काळात किंवा ज्यांना विशिष्ट असं आध्यात्मिक ज्ञान आहे आणि तपस्वी आहेत असे जे वैराग्य आहेत, साधू संत आहेत, त्यांना जर तुम्हाला कधी दान करायचे काही असेल, अन्नदान असेल, कपडे दान असतील, गरजू वस्तूंचं दान असेल किंवा एखादं कुठलंही जीवनावश्यक अशी गोष्ट असेल जी तपस्व्यांकडे नाही आहे, तर ते जर तुम्हाला काही दान करायचं आहे, धर्म करायचा आहे, तर तो दिवस जो असतो त्यांना दान करण्याचा तो आजचा दिवस असतो, म्हणजे मिथुन संक्रांतीचा. आणि गंगे स्नान किंवा नदी स्नान करण्यासाठी पण सर्वात उत्तम पृथ्वीवरचा जो दिवस आहे तो मिथुन संक्रांतीचा असतो. आणि या दिवशी आपल्याला सूर्यपूजन करायचं आहे, सूर्यदेवांचं व्रत करायचं आहे. त्याने आपल्या जीवनातले अनेक दोष, नकारात्मकता नष्ट होतात. फॉर एक्झाम्पल गृहदोष नष्ट होतो, पितृदोष नष्ट होतो, आरोग्य लाभतं आपल्याला आणि जीवनाला गती मिळते, आपल्याला जीवनात पुढे जाण्यासाठी सकारात्मकता प्राप्त होत असते. तर आता जाणून घेऊयात आपण, हे जाणून घेतलं महत्त्व काय आहे किंवा मिथुन संक्रांती काय आहे. आता जाणून घेऊया शुभमुहूर्त काय आहे. तर बघा, मिथुन राशीमध्ये जेव्हा सूर्यदेव आज प्रवेश करणार आहेत ते रात्री 15 जूनला 2025ला जेव्हा 15 तारीख सुरू झाली 12 वाजता, त्यानंतर 12 वाजून 35 मिनिटांनी त्यांनी प्रवेश केलेला आहे, जे ऑलरेडी झालेला आहे 15 जून सुरू झाल्यानंतर रात्री. त्यानंतर त्याचा पुण्यकाळ स्नान जो होता तो सकाळी पहाटे 5 वाजून 15 मिनिटांपासून दुपारी 1:30 पर्यंतचा होता. म्हणजे ब्रह्ममुहूर्त सुरू झाल्यापासूनच 5 वाजून 15 मिनिटांपासून ते दुपारी 1:30 पर्यंत गंगा स्नान, पुण्यकाल स्नान, नदी स्नान होतं. तेव्हा स्नान करून पूजा करण्याची शुभ वेळ होते. आणि सूर्य उदयासाठी म्हणजे सूर्य उदय आणि सूर्यपूजेची उत्तम वेळ म्हणजे सूर्य साधारण आत्ता 6:15 6 नंतर उगवतोय ह्या दिवसांमध्ये जूनमध्ये, तर 7 ते 9 म्हणजे सकाळी पुण्यकाल स्नान, गंगा स्नान किंवा नदी स्नान करायचं 5 वाजून 15 मिनिटांनंतर. आणि त्यानंतर सूर्यदेवांची जी पूजा आहे स्नान झाल्यानंतर ती सकाळी 7 ते 9च्या दरम्यान आपण करायची आहे. तर सूर्यदेवाची पूजा तुम्ही अर्घ्य देऊन करायचं, नदीमध्ये स्नान करून सूर्यदेवांना तुम्ही आरती ओवाळून त्यांना हार फुलं अर्पण करून नदीच्या किनारी किंवा सूर्याची एक प्रतिमा काढून सूर्यदेवांचं चित्र रांगोळी काढून त्याची आरती ओवाळून त्याला हळदी कुंकू हार फुलं वाहून आरती करून तुम्ही सूर्यदेवांची पूजा करू शकता, अर्घ्य देऊ शकता. दूध तुम्ही उती घालू शकता आज देखील, तरी देखील चालेल. ते एक प्रकारचं सूर्यदेवांना मानवंदना आहे दूध उतू घालवणं संक्रांतीच्या दिवशी. आणि ते प्रतीक आहे की भरभराट हो, हे सूर्यदेव आपल्याला जे सूर्यदेवांची जी ऊर्जा आहे, त्यांची जी किरणं आहेत, जे सकारात्मकतेचं प्रतीक आहेत आणि भरपूर ते आपल्याला एनर्जी प्रदान करण्याचं प्रतीक आहे, ऊर्जा प्रदान करण्याचं. तसंच कुठलीही गोष्टीचं भरभराट हे प्रतीक आहे. तसंच दूध उतू घालवणं हे पण अत्यंत असं भरभराटीचं प्रतीक आहे, ते देखील तुम्ही आज करू शकता सूर्यदेवांच्या पूजेमध्ये.
आणि पूजाविधी तर आपल्याला माहिती की लवकर उठायचं आहे, गंगा स्नान, नदी स्नान करायचे, स्वच्छ स्नान करून स्वच्छ पांढरे वस्त्र किंवा नवीन वस्त्र घालायचे आहेत, घरची पूजा करायची आहे. सूर्यनारायणाची प्रतिमा, जसं मी सांगितले की प्रतिमा असेल, रांगोळी असेल किंवा त्यांचे चित्र काढून तुम्ही पूजा मांडू शकता त्यांना. आणि ह्या दिवशी तुम्ही हार फुलं वाहून आरती ओवाळून तर करायचीच आहे, पण त्यांना तुम्ही नैवेद्य म्हणून गूळ तूप अर्पण करायचं आहे आज. आणि तांदूळ देखील थोडेसे अर्पण करायचे आहेत. आणि गूळ तुपाला आज मिथुन संक्रांतीला खूप महत्त्व आहे, तर गूळ तुपाचा नैवेद्य सूर्यदेवांना आणि घरच्या देवाला दाखवायला आपण विसरायचं नाही. देवघरात देखील गूळ तुपाचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि काही मंत्र सूर्यदेवांचे आहेत ते तुम्ही 11, 21, 51 किंवा 101, 108 वेळा म्हणू शकता. फॉर एक्झाम्पल, ओम घृणी सूर्याय नमः मंत्र आहे, ओम घृणी सूर्याय नमः. मंत्र पुन्हा सांगते, ओम घृणी सूर्याय नमः. दुसरा मंत्र आहे ओम भास्कराय नमः. दुसरा मंत्र आहे ओम भास्कराय नमः. तिसरा मंत्र आहे ओम आदित्याय च सोमाय च. तिसरा मंत्र आहे ओम आदित्याय च सोमाय च. चौथा मंत्र आहे ओम मित्राय नमः. चौथा मंत्र आहे ओम मित्राय नमः. पाचवा मंत्र आहे ओम रवये नमः. पाचवा मंत्र आहे ओम रवये नमः. सहावा मंत्र आहे ओम राम ह्रीम रोम सहा सूर्याय नमः. सहावा मंत्र आहे ओम राम ह्रीम रोम सहा सूर्याय नमः. या मंत्रांमध्ये सूर्यदेवाला त्यांच्या प्रत्येक नावाने हाक मारलेली आहे. आणि सूर्यदेवांमध्ये जो मैत्रीभाव असतो, जो प्रकाश असतो, जे आरोग्य आणि समृद्धी आणि यशाचं प्रतीक आहे, त्याला आपण मानवंदना देतो आणि सूर्याबरोबर चंद्रालाही मानवंदना नमस्कार करतो आणि त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करतो त्यांच्या मंत्रांचा जाप करून. मंत्रांचा जाप तुम्ही 11, 21, 51, 101, 108 वेळा जेवढा वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा करा, तेवढी ऊर्जा आणि मनामध्ये शांतता निर्माण होणार आहे. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र जे आहे ते तुम्ही पठण करू शकता. आणि जर पूर्ण पठण करायला वेळ नसेल आदित्य हृदय स्तोत्र, तर त्यातल्या काही ओळी आहेत. फॉर एक्झाम्पल, जयाय जय भद्राय हर्षश्वाय नमो नमः, नमः सूर्याय शुद्धाय तपसे लोकचक्षुषे. हा जो श्लोक आहे आदित्य हृदय स्तोत्रातला, हे सुभाषित आहे किंवा श्लोक आहे, ते तुम्ही म्हणा, पठण करा 11, 21, 51, 108 वेळा किंवा एकदाच. त्याने तुमच्या मनामध्ये व शरीरात चांगली ऊर्जा निर्माण होईल सकारात्मक, आणि घरामध्ये देखील प्रसन्न वातावरण होईल आणि सूर्यदेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. एक तर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र म्हणा किंवा जे मंत्र सांगितले ते म्हणा, किंवा आदित्य हृदय स्तोत्रेमधल्या ह्या ज्या ओव्या आहेत, फॉर एक्झाम्पल, जयाय जय भद्राय हर्ष श्वाय नमो नमः, नमः सूर्याय शुद्धाय तपसे लोकचक्षुषे, हे तुम्ही म्हणा. त्याने मनात खूप शांतता आणि ऊर्जा निर्माण होईल आणि सूर्यदेव प्रसन्न होऊन योग्य कृपा आशीर्वाद देतील.
ही जी ओळ आहे आदित्य हृदय स्तोत्रातली, त्याचा अर्थ असा आहे, हे सूर्यदेवा, हे विजय मिळवणाऱ्या, हे जय मिळवणाऱ्या मंगलकारका, हिरवट अश्वावर बसलेल्या हे तपस्व्या, हे सूर्या, तुला वंदन असो. तू असाच आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश देत राहा, तेज देत राहा, ऊर्जा देत राहा, सकारात्मकता देत राहा व आम्हाला दरवर्षी असाच कृपा आशीर्वाद देत राहा. असं सूर्यदेवांचं अत्यंत सुंदर लोभस वर्णन ह्या ओवीमध्ये केलेले की सूर्यदेव हे तपस्वी आहेत, ते प्रकाश देणार आहेत, ऊर्जा देणार आहेत, सकारात्मकता देणार आहेत आणि ते एका हिरव्या अश्वावर बसलेले आहे की हिरवा अश्व हा भरभराटीचं प्रतीक आहे आणि प्रसन्नतेचं प्रतीक आहे, मंगलतेचं प्रतीक आहे आणि विजयाचं देखील प्रतीक आहे. तर हे सगळे गुण त्यांचे सूर्यदेवांचे आपल्यामध्ये येऊ व त्यांचा कृपा आशीर्वाद मिळो व आपल्या जीवनाची भरभराट हो, आपल्याला आरोग्य मिळो, मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य मिळो, प्रत्येक कामात यश मिळो, संतती संपत्ती प्राप्त हो, घरामध्ये शांतता निर्माण हो, गृहदोष, शनिदोष आणि कोणतेही जे दोष आहेत नकारात्मक, सर्पदोष, कालसर्पदोष नष्ट हो, पितृदोष नष्ट हो, आपल्याला आत्मबल, आत्मविश्वास वाढो. हे ह्या आपण प्रार्थनेतून, उपासनेतून आपण साध्य करणार आहोत आजच्या मिथुन संक्रांतीच्या सूर्यदेवाच्या उपासनेतून. आणखीन एक म्हणजे तुम्ही दिवसभर आज उपवास करू शकता, फलाहार घेऊ शकता आणि सूर्यदेवांची एक छोटीशी मिथुन संक्रांतीची गोष्ट आहे कथा पुराणांमध्ये, ती पठण करू शकता किंवा ऐकू शकता आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवर. ती अशी आहे की पुराणांमध्ये एक गरीब ब्राह्मण विधवा स्त्री होती आणि ती खूप लहान वयात विधवा झाली, कारण पूर्वी लवकर लग्न व्हायची, पण त्या दरम्यान तिला एक मूल विधवा असताना जन्माला आलं. म्हणजे ती गरोदर होती त्याच काळात तिला वैधव्य प्राप्त झालं, पण मग तिने प्रसूती केली आणि एक मूल जन्माला घातलं. पण ती अत्यंत गरीब होती. आता हा मूल कसं वाढवायचं असा तिच्या पुढे प्रश्न होता आणि आपण विधवा पण झालो आहोत तर फार बाहेर जाऊन पण काम करायला स्कोप नाही असं तिला वाटलं. तेव्हा तिने अध्यात्माला जवळ केलं आणि तिने वेगवेगळ्या उपासना केल्या. त्यापैकीच तिने मिथुन संक्रांतीच्या दिवशी घोर तपश्चर्या केली, उपवास केला, फलाहार घेतला आणि सूर्यदेवांची तिने पूजा केली ब्रह्ममुहूर्तापासून. आणि ती गरीब असल्या तिने गुळ तिळाचं, तिने तूप गुळाचं, गुळ तिळाचं असं दान सूर्यांना मांडलं, कारण तिच्याकडे काही नव्हतं दान करायला, नैवेद्य दाखवायला. त्याचा तिने नैवेद्य दाखवला गुळ, तूप आणि तिळाचा आणि त्याने सूर्यदेव ह्या गरीब विधवा ब्राह्मण स्त्रीला प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन त्यांनी कृपा आशीर्वाद दिला की हे विधवा स्त्री, तुझं हे जे आहे दान गुळ तिळाचं ते मिथुन संक्रांतीच्या दिवशी मी स्वीकारतो आणि त्याप्रमाणे तुझ्या आयुष्यामध्ये तीळ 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 तुला आनंद प्राप्त होईल प्रत्येक गोष्टीत आणि गुळ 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 प्रमाणे तुझ्या जीवनामध्ये गोडवा येत जाईल आणि तुझी भरभराट होईल तुझी, तुझ्या मुलाची. आणि असा तिला कृपा आशीर्वाद दिला. आणि ती सूर्यदेवांना प्रार्थना करायची की हे सूर्यदेवा, तुम्ही माझे आधार आहात, मार्गदर्शक आहात, माझ्या जीवनाला उजाळा द्या, कलाटणी द्या, माझ्या जीवनातली नकारात्मकता नष्ट करा, मला सकारात्मक ऊर्जा द्या, भरभराट द्या, मी गरीब आहे, हे छोटीशी पूजा उपासना आणि हा गुळ तिळाचा तुपाचा नैवेद्य ग्रहण करत जा, असं ती त्यांना नम्रतेने प्रार्थना करायची. आणि त्याचप्रमाणे सूर्यदेव प्रसन्न होऊन तिला प्रकट होऊन कृपा आशीर्वाद देऊन त्याची भरभराट केली, तिला आर्थिक स्थैर्य दिलं, आरोग्य दिलं, तिच्या घरात शांतता नांदवली, तिच्या मुलाला योग्य शिक्षणाला त्यांनी उजाळा दिला आणि यश दिलं मुलाला. तर हे ह्या मिथुन संक्रांतीचं महत्त्व आहे व ह्या स्त्रीमुळे मिथुन संक्रांती प्रसिद्ध झालेली आहे व तेव्हापासून मिथुन संक्रांतीचं व्रत, उपासना, उपास तापास, पूजा करण्याची पद्धत सुरू झालेली आहे. तर मिथुन संक्रांतीच्या दिवशी जर व्रत केलं, उपासना केलं, ही कथा पठण केली, सूर्यदेवांची पूजा केली, त्यांचे मंत्रस्तोत्र पठण केले तर आपल्या जीवनातली नकारात्मकता नष्ट होते, सकारात्मक ऊर्जा मिळते, आरोग्य मिळतं, आयु मिळतं, यश, सौख्य, धनधान्य मिळतं, भरभराट मिळते, गृहदोष, पितृदोष, मातृदोष, जो काही दोष असेल आपल्या जीवनात, घरामध्ये, पत्रिकेत, जन्मपत्रिकेमध्ये इडापिडा असेल, साडेसाती असेल, ती नष्ट होते. कारण सूर्यदेव हे शनींचे वडील आहेत, त्यामुळे शनींनी जो प्रकोप आपल्या जीवनात पीडा दिलेली असते ते देखील ते त्यांच्या एनर्जीने नष्ट करून टाकतात, आपल्याला ऊर्जा देऊन जर सूर्यदेवांना आपण शरण गेलो. आणि शक्य झालं तर आदित्य हृदय स्तोत्र वाचा किंवा मी ज्या ओव्या सांगितल्या, जयाय जयभद्राय हर्षश्वाय नमो नमः नमः सूर्याय शुद्धाय तपसे लोकचक्षुषे, ह्याच्या ओव्या तुम्ही म्हणा 11 वेळा तरी देखील जीवनात तुम्हाला फरक पडेल. आणि सूर्यदेवांना आज दिवसभरात एकदा तरी अर्घ्य द्या, सकाळी दिला असेल खूप चांगले, किंवा घरच्या घरी देवघरात सूर्यदेवांचं स्मरण करून मंत्रस्तोत्र पठण करून प्रार्थना करून त्यांना गुळ तुपाचा नैवेद्य दाखवा, गुळ तिळाचा नैवेद्य दाखवा आणि त्यांची उपासना करा. तर अशा प्रकारे आज आपण मिथुन संक्रांती सेलिब्रेट करायची आहे. केली नसेल तर अजूनही वेळ गेले नाही, आज रात्रीपर्यंत कधीही तुम्ही ही उपासना करा, या महिनाभरात करा तुम्ही मिथुन संक्रांतीची उपासना आणि सूर्यदेवांचा कृपा आशीर्वाद मिळवा. तर I hope तुम्हाला मिथुन संक्रांतीची योग्य माहिती आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती मी अवेलेबल करून दिलेली आहे. सूर्यदेवांच्या चरण मी प्रार्थना करते की तुम्हाला मला ते आरोग्य देवो, सकारात्मक ऊर्जा देवो, भरभराट देवो, प्रत्येक कार्यात यशकीर्ती सौख्य देवो, आपल्याबरोबर सदैव राहो. व आजचा कंटेंट आपण एंड करूयात. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर ते मला तुम्ही कमेंटद्वारा विचारा, सजेशन्स असतील ते देखील द्या तुम्ही सजेशन्स मला कमेंटद्वारे. तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला InfoGodSwamiAai चॅनलच्या कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी InfoGodSwamiAai चॅनलवर नक्की करेल. तर आजचा कंटेंट एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye bye for now. Bye. धन्यवाद.